नमस्कार. आज आषाढ शुक्ल दशमी शके 1939. सादर करीत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. घोडबंदर रस्त्यावर गॅसचा टँकर उलटल्याने वाहतूक ठप्प. जिल्ह्यामध्ये एकूण सरासरीच्या 40% पाऊस जुलै महिन्यातच. आणि रेरा नोंदणीसाठी मुदतवाढ नाही, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ, श्रीस्थानक वाहिनी.
जिल्ह्यामध्ये एकूण सरासरीच्या 40% पाऊस अवघ्या महिन्याभरातच झाला आहे. जिल्ह्यात झालेल्या या जोरदार पावसामुळे धरणातील पाणीसाठ्यातही लक्षणीय वाढ झाली आहे. जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी जून ते 31 ऑक्टोबरपर्यंत सरासरी 2450 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती, तर यंदा मात्र जून ते आजपर्यंत 637 मिलीमीटर पाऊस झाला आहे. म्हणजेच गेल्या वर्षीच्या एकूण सरासरी पावसाच्या 40% पाऊस आत्तापर्यंत झाला आहे. सर्वसाधारणपणे जुलै महिन्यात 1000 मिलीमीटर पाऊस होतो, पण यंदा मात्र जूनपासून आजपर्यंत 980 मिलीमीटर म्हणजे जुलै महिन्यातील सरासरी पावसाच्या 100% पाऊस झाला आहे. या जोरदार पावसामुळे यंदा पाण्याची टंचाई काहीशी संपल्यात जमा आहे. गेल्या वर्षी याच काळात धरणाने अगदी तळ गाठला होता. यंदा मात्र ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये 50%हून अधिक पाणीसाठा झाला आहे. भातसा धरणात 49.98% तर बारवी धरणात 54.57% पाण्याचा साठा झाला आहे. घोडबंदर रस्त्यावर LPG भरलेला टँकर उलटल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. गेल्या 2 दिवसापासून या ना त्या कारणाने या मार्गावरील वाहतूक ठप्प होत आहे. त्यातच दुपारच्या सुमारास टँकर उलटल्याने आणखी काही तास तरी वाहतुकीला फटका बसला आहे. घोडबंदर रस्त्यावर काजूपाडा इथे वळण घेत असताना वळणावर हा टँकर उलटला. टँकर उलटल्यानंतर त्यातील गॅसची गळती सुरू झाली आहे. हा टँकर पुन्हा सुरळीतपणे रस्त्यावर आणण्यासाठी बराच कालावधी लागण्याची शक्यता आहे. टँकरमधून गॅसची गळती होत असल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी या मार्गावरील वाहतूक रोखून धरली आहे.
कळव्यातील घोलाई नगर इथे एका घराची भिंत दुसऱ्यावर पडल्यामुळे 3 जण जखमी झाले. कळव्यातील घोलाई नगर येथील छोटेलाल जयस्वाल यांच्या घराची भिंत रायसाब पाठक यांच्या घरावर पडली. यामध्ये उर्मिला पाठक, शिल्पा पाठक आणि सुरेश पाठक असे तिघे जण जखमी झाले. त्यांना कळव्याच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापक पथक आणि अग्निशमन दलाने त्वरित धाव घेऊन मदत कार्यास सुरुवात केली. वृक्षारोपणासोबतच वृक्षसंवर्धन ही आपली सामाजिक जबाबदारी असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून वनमहोत्सव अंतर्गत ठाणे महापालिकेच्या वतीने चालू वर्षात एकूण 3 लाख वृक्ष लागवड करण्याचं नियोजन केलं असून यापैकी 1 लाख वृक्ष लावण्याचा शुभारंभ खरिवली देवी मंदिराच्या पायथ्याशी कदंब वृक्षाचं रोपटं लावून पालकमंत्र्यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते. या विभागात करण्यात आलेल्या वृक्ष लागवडीमुळे येथील आदिवासी लोकांना रोजगार मिळाला असून त्यांनी या झाडांची चांगली देखभाल केल्यामुळे हा परिसर हिरवागार झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. शीळ येथील खरिवली देवी मंदिराच्या डोंगराच्या पायथ्याशी 4000 वृक्ष आणि खरिवली देवी मंदिराच्या डोंगराच्या पाठीमागील भागात 50,000 वृक्ष तसंच कौसा येथील मुंब्रा बायपास दर्ग्यासमोरील डोंगरावर 46,000 वृक्षांची लागवड करण्यात आली. मुसळधार पावसातही महावृक्षारोपण अभियानास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामध्ये एकूण 33 शाळा, 17 सामाजिक संस्था, 7 खाजगी संस्था आणि 6,000 स्वयंसेवक सहभागी झाले होते. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या वर्षी कौसा येथे स्वतः वृक्षारोपण केलेल्या वडाच्या झाडास भेट देऊन या झाडाच्या संगोपनाबद्दल समाधान व्यक्त केलं. वनमहोत्सवाअंतर्गत काल जिल्ह्यामध्ये भर पावसात 5.5 लाखाहून अधिक वृक्षांचं रोपण करण्यात आलं. 4 कोटी वृक्ष लागवडीची ही मोहीम 7 जुलैपर्यंत चालणार आहे. काल भर पावसात वृक्षप्रेमींनी उत्साहात 5,56,000 रोपं लावली. जिल्ह्याला यंदा 10 लाख रोपांचं उद्दिष्ट असलं तरी 16,41,000 रोपं लावण्यासाठी तयार आहेत आणि 18 लाखापर्यंत लागवड होऊ शकेल असं जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांनी सांगितलं. सध्या 15 लाखापेक्षा जास्त खड्डे तयार आहेत. वन विभागाने 4,37,000 रोपं लावली असं उपमुख्य वनसंरक्षक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांनी सांगितलं. सामाजिक वनीकरणाने 16,000 तर महापालिका आणि नगर परिषद मिळून 85,000 रोपं लावली. महसूल, कृषी विभाग आणि इतरांनी 9,000, उद्योग, पोलीस यांनी 100 रोपं लावली तर विविध ग्रामपंचायतींनी 1,31,000 रोपं लावली आहेत.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
इस्रायलचे राजदूत डेव्हिड अकोव यांनी ठाणे महापालिकेत सदिच्छा भेट दिली. त्यावेळी महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी महापालिकेतर्फे राबवल्या जात असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती दिली. महापालिकेचा DG Thane हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प इस्रायलच्या साहाय्याने महापालिका राबवत आहे. ABP माझाचे वृत्तनिवेदक मिलिंद भागवत यांना काल मातृशोक झाला. काल पहाटे त्यांच्या मातोश्री सुधा भागवत यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. त्या 82 वर्षांच्या होत्या. सुधाताई या शिक्षिका होत्या. काल पहाटे अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात येत होतं, परंतु तत्पूर्वीच त्यांचं निधन झालं. सुधा भागवत यांनी मरणोत्तर नेत्रदान केलं आहे. मृत्यूनंतर नेत्रदान करण्याची त्यांची इच्छा होती. काल दुपारी ठाण्यातील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी ABP माझा परिवारातील सदस्यांसह राजकीय, सांस्कृतिक क्षेत्र तसंच मुंबई ठाण्यातील पत्रकार उपस्थित होते. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असून कर्जमाफीमुळे शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभं राहता येईल. राज्य सरकार शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करत असून त्याचे परिणाम येणाऱ्या काळात निश्चितच दिसतील, असं प्रतिपादन कृषी दिनाच्या निमित्ताने पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. राज्यात भाजीपाला पिकवण्यासाठी मोठा वाव असून भाज्यांचे विविध मार्गांनी उत्पादन वाढवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. 2014मध्ये कृषी भूषण पुरस्कार प्राप्त मधुकर मोहोपे, जिजामाता कृषी भूषण पुरस्कार प्राप्त माधुरी भोईर यांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय कान्हा लोणे, विनायक पाटील, आकाश बरफ, सदानंद सुरोशे, सुरेश हंबीर, अमित बसवंत, किसन पारधी, मोतीराम कडव, दत्तू शिंदे या शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती तसेच उत्तम प्रकारे भाजीपाला पिकवणं, शासनाच्या योजनांचा लाभ घेणं, कृषी यांत्रिकीकरण, कृषी पर्यटन अशा कारणांसाठी पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. शेतकऱ्यांना उपयोगी ठरतील अशा भाजीपाला लागवड, रोग नियंत्रण अशा विषयांची माहिती असलेल्या कृषीविषयक पुस्तिकेचं प्रकाशन यावेळी झालं. खतावरील अनुदान थेट खात्यात जमा होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना कॅशलेस व्यवहाराची सवय व्हावी याकरता उपयोगी ठरणाऱ्या POM मशीन्सचं वाटप पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं.
आषाढी एकादशी निमित्त सहयोग मंदिर येथे भक्तिगीतांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये प्रचलित भक्तिगीतांबरोबरच कुर्ल्यातील दीक्षित बुवांच्या काही सुंदर रचनाही सादर करण्यात आल्या. यामध्ये निमिष कैकाडी, भाग्यश्री देशपांडे आणि धनंजय म्हस्कर यांच्यासह स्वर सावळकर, तनिष्का पोवळे आणि साहिल विशे या तीन बालकलाकारांनीही उपस्थितांची मनं जिंकली. माझे माहेर पंढरी, अबीर गुलाल अशी अनेक अजरामर गीतं, अभंग या बालकलाकारांनी अगदी लीलया सादर केले. अवघा रंग एकची झाला आणि विठ्ठलाच्या गजराने श्रोते पंढरपुरातच पोचले होते. या कार्यक्रमात तबला संतोष आकटे आणि पखवाजवर संचित धुमाळ यांची साथ होती. हार्मोनियमवर मंदार दीक्षित, ऑर्गनवर अंकुश दीक्षित यांनी साथ दिली. बांधकाम व्यावसायिकांनी रेरा कायद्याअंतर्गत नोंदणीसाठी पुरेसा प्रतिसाद दिला नसल्याचं गृहनिर्माण मंत्र्यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट झालं आहे. सनदी लेखापाल संस्थेच्या ठाणे शाखेच्या वतीने आयोजित महारेरा परिसंवादात बोलताना गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी सांगितलं की मुंबईमध्ये 2000हून अधिक बांधकाम व्यावसायिक आहेत. त्यापैकी अवघ्या 200 व्यावसायिकांनी रेरा कायद्याअंतर्गत नोंदणी केली आहे. या कायद्याअंतर्गत नोंदणी करण्यासाठी जुलै अखेरपर्यंत मुदत आहे. मात्र काही बांधकाम व्यावसायिकांना नोंदणी करण्यासाठी मुदतवाढ मिळेल असं वाटत असलं तरी यासाठी कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नसल्याचं गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी स्पष्ट केलं. जे विकासक नोंदणी करणार नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असंही मेहता यांनी सांगितलं. बांधकाम व्यावसायिकांवर वचक ठेवण्यासाठी मोफा कायदा होता, मात्र त्याची अंमलबजावणी योग्य तऱ्हेने न झाल्याने हा कायदा प्रभावी ठरू शकला नाही असंही प्रकाश मेहता यांनी सांगितलं.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. तर ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. घोडबंदर रस्त्यावर गॅसचा टँकर उलटल्याने वाहतूक ठप्प. जिल्ह्यामध्ये एकूण सरासरीच्या 40% पाऊस जुलै महिन्यातच आणि रेरा नोंदणीसाठी मुदतवाढ नाही, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.